स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 19 जानेवारी. आज आपण 19 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD सध्या इकडे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या अतिउत्तरेकडे हिमवृष्टी आणि थोडाफार पाऊस होत आहे. त्याच्यानंतर 22 तारखेला या भागातच एक WD सक्रिय होईल हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात. त्याच्यामुळे 22, 23, 24, 25 या 3-4 दिवसात बऱ्यापैकी पाऊस आणि हिमवृष्टी होण्याचा अंदाज या भागातून आहे. तसेच आपल्या राज्यात 23, 24 तारखेला थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता सध्या काही दिसत नाहीये. बाकी थंडी कमी झालेली आहे. याचं कारण हेच आहे की दक्षिणेकडून वाऱ्याचा फ्लो सुरू झालेला आहे बंगालच्या उपसागरातून. त्याच्यामुळे वाऱ्याची दिशाही बदललेली आहे. उत्तरेकडच्या वाऱ्याचा फ्लो हा दुसरीकडे चालला आहे, असाच पूर्व दिशेने चाललेला आहे. त्याच्यामुळे थंड वारा आपल्याकडे येत नाहीये. दक्षिणेकडचं वारं सुरू झाल्यामुळे थंडी ही कमी झालेली आहे. तुम्ही जर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर इकडे सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर असेल, रत्नागिरी, पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, इकडे बीड, त्याच्यानंतर इकडे धाराशिवचे भाग असतील. या भागातून तापमान हे 14 अंश सेल्सिअस ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. पहाटे थोडीफार, रात्रीच्या वेळी थोडीफार थंडी कमी, थोडीफार थंडी पडत आहे. उर्वरित इकडे विदर्भ असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, नंदुरबार, नाशिक, त्यानंतर बुलढाणा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून बऱ्यापैकी थंडी सक्रिय आहे. 12 ते 13 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या भागात तापमान पोचत आहे किंवा थंडी बऱ्यापैकी या भागात सक्रिय आहे. बाकी ही जी थंडी आहे अशाच प्रकारची राहील. जास्त थंडी काय आता पडणार नाही 31 जानेवारी पर्यंत. बऱ्यापैकी थंडी रात्रीच्या वेळी थोडीफार जाणवेल तुम्हाला, पण ती पण थंडी काय अशी कडाक्याची नसेल. थोडीफार थंडी, थंड हवेत थंडावा तुम्हाला थोडाफार जाणवेल. उर्वरित थंडी ही आता कमीच झालेली आहे, विदर्भ सोडला तर, उत्तर महाराष्ट्र सोडली तर. यानंतर 19 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज 19 जानेवारी आहे. 19 जानेवारी, 20, 21 जानेवारीला पावसाची शक्यता कुठेच नाहीये. त्याच्यानंतर 22, 23 जानेवारीला हा जो पट्टा आहे लातूरपासून इकडे धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बीड, धाराशिव हा जो पट्टा आहे या भागातून 22-23 तारखेला बऱ्यापैकी ढगांची निर्मिती होईल. पावसाची शक्यता सध्या दिसत नाहीये. काय बदल वाटला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. उर्वरित थंडी कमीच झालेली आहे आणि पुढे सुद्धा थंडी कमी राहील. 25 तारखेपर्यंत विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. ते 22-23ला थोडंफार हा जो पट्टा आहे या भागातून पावसाची शक्यता थोडीफार सध्या दिसत आहे, पण याच्यात बदल होऊ शकतो, पुढे आपण नक्कीच सांगू. ढगाळलेलं हवामान मात्र 100% होणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.